Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
संत_तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे पिंपरी चिंचवडमध्ये जल्लोषात स्वागत. भाजप आमदार महेश लांडगे यांनी केले सारथ्य. जगद्गुरू संत_तुकाराम महाराज यांचा तीनशे चाळीसावा पालखी प्रस्थान सोहळ्याचे मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात उद्योगनगरी पिंपरी चिंचवडमध्ये आगमन झाले. भाजप आमदार महेश लांडगे आणि महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांच्या सोबतीने पालखी रथाचे सारथ्य केले. राजकीय लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय प्रमुख यांनी वारकरी संप्रदायाची पताका अभिमानानं खांद्यावर घ्यावी असे सुरेख संगम या निमित्त पाहायला मिळाला. भारतीय जनता पार्टी आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं संत तुकोबांच्या पालखीचे भक्ती शक्ती चौक, निगडी येथे दिमाखात स्वागत करण्यात आले. अवघी उद्योगनगरी तुकोबांच्या नामगजराने दुमदुमून गेली असून टाळ मृदुंगाच्या तालावर वारकरी ठेका धरत आहेत. पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासनाच्या वतीने पालखी सोहळ्याच्या स्वागताची सर्व तयारी केली होती. आषाढी वारीनिमित्त संत_तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा पिंपरी चिंचवड शहरात भक्तिभावाने आणि जल्लोषात दाखल झाला. शहराच्या भक्तिशक्ती चौकात वारीचे भव्य स्वागत करण्यात आले. या पार्श्वभूमीवर भाजप आमदार महेश लांडगे यांनी पालखी सोहळ्याचे सारथ्य करत श्रद्धेचा अनोखा संदेश दिला. शहरात पालखीचे आगमन होताच टाळ मृदुंगाच्या गजरात, हरिनामाच्या जयघोषात वारीच्या आगमनाने वातावरण भारावून गेले. वरुण राजाने वारीच्या स्वागतासाठी हजेरी लावली आणि त्या सरींमध्ये हजारो वारकऱ्यांचा मेळा एकत्रितपणे आकुर्डीतील मुक्कामाच्या दिशेनं मार्गस्थ झाला. दरम्यान भक्तिशक्ती चौकात वारकऱ्यांसाठी विविध सेवा उपक्रम राबवले गेले. जीवनावश्यक वस्तूंची व्यवस्था आणि स्वच्छतागृह व निवाऱ्याची सोय यामुळे वारकऱ्यांना अत्यंत सुलभ व सुरक्षित वातावरण मिळाले. लाडू, वॉटर बॉटल, रेनकोट, छत्री वाटप करण्यात आले. शहरातून पालखी सोहळा आकुर्डीच्या दिशेने मार्गस्थ झाला असून हजारो भाविक, महिला, युवक आणि लहानग्यांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला आहे. पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने सोहळ्याला दिलेल्या शिस्तबद्ध आणि आदर्श सहकार्याचे वारकऱ्यांनी मनापासून कौतुक केले. वारी ही महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आत्मा आहे. वारकऱ्यांची सेवा करणं हे आमचं कर्तव्य आणि भाग्य आहे. आषाढी वारी ही महाराष्ट्राच्या संस्कृतीतील एक विलक्षण आणि जगात कुठेही न सापडणारी परंपरा आहे. संत_तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या त्या फक्त पालख्या नाही, त्या श्रद्धेच्या गंगा आहेत, ज्या लाखो वारकऱ्यांच्या पावलांमधून पंढरीच्या दिशेनं वाहत असतात. वारी म्हणजे नुसती भक्ती नव्हे, ती शिस्त, सेवा, साधना आणि समर्पण यांचा संगम आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी भोसरी विधानसभा आमदार महेश लांडगे यांनी व्यक्त केली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.